नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी जिंतूरमधील एकलव्य बालविद्या मंदिरमध्ये गुणवंत मुला मुलींना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. प्रथम क्रमांक अनंत बुधवंत यांना नव्वद टक्के दहा पॉईंट मिळाले, तर द्वितीय क्रमांक नवनाथ शिंपणे यांना एकोणनव्वद पॉईंट वीस टक्के आणि तृतीय क्रमांक धनश्री पोफळे यांना सत्याऐंशी पॉईंट वीस टक्के मिळाले. तसेच सदुसष्ट टक्केपर्यंत मिळालेल्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक गीते एस पी, प्रमुख पाहुणे म्हणून पवन गोविंद लहाने व चंद्रशेखर जनार्दन लहाने हे होते. सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन सानप एस आर यांनी केले. पाहूया आपण गुणवंत विद्यार्थ्यांना काय प्रेरणा दिली ती आपण ही रिपोर्ट पाहूया.
कार्यामुळे आपल्या शाळेचा निकाल सत्त्याण्णव टक्के लागलेला आहे. निश्चितच त्यांचं देऊन आपण स्वागत करू. ऑनलाईन आहे ते त्यांच्या तालुक्यात कोणी हात धरणार नाही असं त्यांचा हातखंडा आहे. असे श्री चंद्रशेखर लहाने सर यांचं स्वागत आपण करत आहोत. सुरुवातपासून शिस्तबद्ध असं आनंदचं काम होतं. तो काही अभ्यासक्रम दिला, गृहपाठ दिला, खूप आवडीने तो करून येत होता. निश्चितच त्याचं फळ आज त्याला भेट मिळालं असून तो आज शाळेतून प्रथम आलेला आहे. भविष्यात तो चांगला वकील होणार त्याचं स्वप्न आहे. आपण जज होण्याचे त्यांना आपण शुभ आशीर्वाद देऊ आणि निश्चितच जज झाल्यानंतर आपण इथं पहिला सत्कार आपल्या शाळेत राहील. नवनाथने आपल्या शाळेमध्ये होता आणि खूप शांत स्वभावाचा.
एक आदरयुक्त, सर्वांचा खूप रिस्पेक्ट करणारा, मित्रांसोबत खूप चांगल्या पद्धतीने राहणारा असा नवनाथ शिंदे.
थोडं समोर आहे बाई, समोर आहे थोडं इकडे.
त्याचा द्वितीय क्रमांक. रोहित आरती राग आली का? श्रीहरी रोकडे आहे का?
समोर बेटा, समोर.
वैष्णवी आगाव, युवराज पूनम अंबोरे, माऊली मांदळे संपादन केलेले आहेत गोरखनाथ राठोड.
ताई या समोर बघा.
त्र्याहत्तर टक्के गुण त्याने मिळवलेले आहेत शिवम राठोड. हा, समोरच्या विद्यार्थ्यांनी आवाज करायचा नाही. प्रफुल्ल आडे, श्रुती शेजूळ,
ताई समोर बघ.
अविनाश राठोड, संदेश राठोड पासष्ट टक्के गुण संपादन केलेले आहेत. घेतलेले आहेत राम पालवे. बोलायचं नाही आपसात. निश्चितच या विद्यार्थ्यांनी जे यश संपादन केलेले लपलेली आहे, ज्यांनी एक्स्ट्रा तासिका घेतली, कच्चे मुले त्यांच्याकडे विशेष लक्ष दिलं आणि टेस्ट त्यांच्या दर महिन्याला, दर हप्त्याला त्यांच्या टेस्ट घेण्यात आली. अत्यंत सुंदर.
एकलव्य बालविद्या मंदिर शाळेत गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ घेण्यात आला. मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये उल्लेखनीय यश संपादन केलेल्या मुलांना शाळेकडून ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्या कार्यक्रमासाठी माझ्या शाळेतील सर्व सहकाऱ्यांचा अथक परिश्रमातून हा कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. हे विद्यार्थी यशवंत ठरवण्यात सर्व माझे सहकारी यशस्वी झाले. एकलव्य बालविद्या मंदिर शाळेनं जिंतूर शहरामध्ये यशाची परंपरा कायम ठेवली आहे.